6 मिनिटात केलं काबू 16 फूट लांबा किंग कोब्रा नागाला. सदरील व्हिडिओ केरला येथील रेस्क्यू टीमचा आहे. तब्बल 16 फूट असलेला किंग कोब्रा नागाला केलं आहे रेस्क्यू. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. काय घडलं संपूर्ण प्रकरण बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनल PM9 Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. सदरील व्हिडिओमध्ये आपण महिला ऑफिसर GS रोशनीला आपण बघू शकतो की त्या तिच्या बहादुरीने त्या विशालकाय नागाला रेस्क्यू करत आहे. ज्या ठिकाणी या किंग कोब्रा नागाला रेस्क्यू केलं आहे, त्या ठिकाणी गावातले लोक आंघोळ करायला येत होते आणि तिथे किंग कोब्रा दिसताच हल्ला मचला. सूचना भेटताच फॉरेस्ट विभागाचे ऑफिसर तिथे पोहोचले. त्यामध्ये रोशनी पण सामील होती. रोशनीनं न घाबरता त्या सापाला पकडलं. आपला जीव धोक्यात टाकून तिच्या सापाला पकडलं आहे. डर को हराकर जंगल की शेरनी बनी अशी मिसाल त्या रोशनीला देत आहे. 8 वर्षांनी ती त्या केरळ फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे. 800हून पेक्षा जास्त साप आतापर्यंत तिने रेस्क्यू केले आहेत. तुम्ही बघू शकता की आपला जीव धोक्यात टाकून ती त्या सापाला रेस्क्यू करत आहे. आपला जीव धोक्यात टाकून तिने गावातील लोकांचा पण प्राण वाचवला आहे. रोशनीचा हा व्हिडिओ बघून तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.